नमस्कार, unstoppable brothers vlogमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी व्हिडिओ यासाठी घेऊन येत आहे की ह्या व्हिडिओमध्ये विषय असा आहे की पोरं आता नुसतं काय करायला लागलेत, business करायचा आहे, business करायचा आहे, नुसतं business, businessमध्ये लई ही आहे, businessमध्ये लई ती आहे, लय गाडी घ्यायला येते, आपले स्वप्न असे पूर्ण होणार नाहीत, असं तसं होणार नाही. पण तुम्ही मित्रांनो कोणत्या जरी क्षेत्रात गेलात, काही असो, तुम्ही जर त्याच्यात मनापासून काम केलं तर तुम्हाला कोणत्या बी क्षेत्रात यश मिळून जातं. Business करा, पण परंतु कसा करा, आपल्याला त्यातलं माहिती पाहिजे, मेन मुद्दा. नाहीतर आत्ता सध्या तर हॉटेलिंग, त्यानंतर कापड दुकान, हे असे म्हणजे स्वतःला झीज होणार नाही, बसून काम करता येईन, बसून पैसे भेटते, असे धंदे निवडायला लागलेत. याचा उपयोग नाही मित्रांनो. नवनवीन काहीतरी बघा, थोडे दिवस काम करावंच लागते, मालक राहा काही राहा, स्वतः झटल्याशिवाय पैसे नाहीत. मजुरांच्या जीवावर कधीही पैसे मिळू शकणार नाहीत. आता हे आपलं जाळी मॅन्युफॅक्चरिंगचं आहे. आता तुम्ही तर बघतायत आपले व्हिडिओ, चांगले व्ह्यूज बी यायला लागलेत, लाईक बी करतायत. आता हे तर मी स्वतः करतो सगळं, मजूर नाही. ह्याच्यामुळं आपण हे बी बघायला पाहिजे की इन्व्हेस्टमेंट तुम्ही कमी जरी केली ना धंद्यात तरी तुमचं ते प्रॉफिट झाल्यासारखं होतं. नीट नीट गोष्टीकडे लक्ष द्या ही माझ्या. आता समजा आता मी काम करतोय इथं, आज माझ्या जागेवर जर ऑपरेटर असता ह्या मशीनला आपल्या, तर त्याने 10-15 हजार रुपये महिना घेतला असता, बरोबर का नाही? त्याचं खायचं प्यायचं बघावं लागतंय. हां, मग आता तुम्ही मला सांगा, हे मी 15-20 हजार रुपये महिन्याला वाचवतोय. हां, म्हणजे हेच 15-20 हजार रुपये जर मी महिन्याला वाचत असलं तर एक वर्षाचे साधारणतः 1.5-2 लाख रुपये होतेत. वर्षाला माझे ते 1.5-2 लाख रुपये महागं पडले का नाही? हां, मग businessमध्ये <clears throat> ह्या गोष्टीकडे बी भरपूर लक्ष द्यावं लागतं. आता तुम्ही कपड्यात दुकान टाकतात, तुम्ही खुर्चीवर बसतात, कामाला पोरं असतात, त्यांचे 200-300 रुपये तुम्हाला रोज द्यावा लागतो. त्यापेक्षा तुम्ही स्वतः झटा. हॉटेलिंग करायला लागलात तर आपल्याला लगेच कप उचलायला लाज वाटते. तुम्ही हॉटेलिंग चालू केले तर तुम्हाला सगळं बनवता आलं पाहिजे. तुम्ही बनवायला येत नाही, तुम्हाला काहीच हे होत नाही, तुम्ही डायरेक्ट स्टार्टअप करतात, त्यात बी उपयोग नाही. तुम्ही स्टार्टअप करताना त्या गोष्टीची पूर्णपणे माहिती घ्या, त्याचे खाचकळगे माहीत करा, डायरेक्ट कोणत्या क्षेत्रात पडू नका मित्रांनो.
आता हे तुम्ही समजा कोणत्या बी ह्याच्यावर मोबाईलवर बघतात, आयला ह्याच्यात 1 लाख रुपये महिना कमवतोय, 2 लाख रुपये महिना कमवतोय, ह्या वरच्या ह्याच्यावर जाऊ नका. तुम्ही स्वतः नीट जाऊन बघा, तिथं लक्ष द्या, काय आहे काय नाही, लॉस किती होतोय, काय लॉस होतोय, त्याला किती इन्व्हेस्टमेंट होती, सगळं पाहून निर्णय वगैरे घेत चाला मित्रांनो. अवघड कोणतंच नाही, नाही बिझनेस नाही ना नोकरी अवघड आहे ना काहीच नाही. तुम्ही कशात बी तुम्ही लक्ष देऊन केलं तर तुम्हाला कशात बी प्रॉफिट भेटणार आहे. आत्तापर्यंत तुम्ही किती बी उदाहरणं बघा, असं नाही की ह्याच्यातच पैसे भेटू शकतात. तुम्ही एखाद्या कल्पना नवनवीन थोडा वेळ जाऊन द्या, काय नाही पैसे कमवाय काय लागत नाही. हां, नाही तर ते पुढं चाललं आहे आणि काय झालं आहे काय नाही काय नाही काय नाही. आता दुकान चालवणं बी मित्रांनो सोपं नाही आहे. तरतरचे गिरायक येतात, हॉटेल धंद्यात बी ड्रिंक्स करणारे येते, त्यांना सांभाळावं लागतं, राग येऊन द्यायचा नाही, लगेच प्रॉफिट कशातच होत नाही. त्यामुळं संयम बी ठेवत चला आणि इतर मोठ्या आईवडिलांच्या वडीलधाऱ्यांच्या सगळ्यांच्या गोष्टी ऐकत चला. त्यांना बी अनुभवातूनच आलेले असतात, त्यांच्यावर बी तुम्ही हे करू नका. ते सांगतात ते कधी बी चांगलंच असतंय. <clears throat> बाकी काय नाही, आणि टेन्शन घेऊ नका, काय नाही, सगळं व्यवस्थितच होणार आहे. आज तुमचा जरी दिवस वाईट असला तरी तो दिवस बी जाणारच आहे, काहीच विषय नाही. आणि वरच्या भपकेपणावर कधीच जाऊ नका, हे मोबाईलवर दाखवते त्याच्यावर बी जाऊ नका. प्रत्यक्ष स्वतः बघा, नीट काळजीपूर्वक बघा आणि मग निर्णय घेत चला. चालतंय, चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मग. आणि आपल्या यूट्यूब चॅनलला unstoppable brothers vlogला लाईक शेअर सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम ID आपला आयुष पवार 0001 आहे, त्याला बी फॉलो करा.